दरम्यान अनेक प्रवाशांचा मृत्यू झाल्याची भीती व्यक्त करण्यात येते अजूनही हा मृत्यूचा आकडा वाढण्याची शक्यता व्यक्त केली जाते सध्याचे ही दृश्य आपण पाहतोय गिरीश महाजन मंत्री आहेत ते तिथे दाखल झालेले आहेत घटनास्थळी गिरीश महाजन हे दाखल झालेत ते स्थानिक प्रशासनासोबत या संदर्भात चर्चा आहेत माहिती घेत आहेत त्याचबरोबर बचावकार्य आणि इतर सगळ्या गोष्टी आवश्यक त्या गोष्टींच्या सूचना ते स्थानिक प्रशासनाला देताना दिसत आहेत दरम्यान प्रत्यक्षदर्शिनी घटनास्थळावरून काय माहिती दिली आपण पाहूयात आज बावीस जानेवारी रोजी सायंकाळी साडेपाच वाजेच्या सुमारास जळगाव पाचरा दरम्यान दुसखेडा पडदाडे गावाजवळ हो या ठिकाणी रेल्वेचा मोठा अपघात झाल्याची माहिती समोर आली आहे आणि त्या ठिकाणी आम्ही घटनास्थळी पोहोचलो असता येथे जवळपास दहा ते बारा इसम मयत झाल्याची माहिती मिळाली आहे यामध्ये पंधरा ते वीस लोकांचा प्राथमिक उपचारासाठी जवळच्या रुग्णालयामध्ये पाठवून आले आहे या या याबाबतची खरी माहिती अशी की पुष्पग एक्सप्रेस मध्ये चेंज घेतली होती आणि त्यांनी सांगितलं की गाडीमध्ये आग लागलेली आहे परंतु आग लागल्यामुळे अनेक जे प्रवासी होते प्रवाशांनी गाडीच्या बाहेर उड्या घेतल्या आणि उड्या घेत असताना समोरून समोरच्या दिशेने दुसरी गाडी येत होती ती एक्सप्रेस मध्ये दहा ते अकरा लोक चिरळून या ठिकाणी त्यांचा मृत्यू झालेला आहे या घटनास्थळी जिल्ह्याचे जिल्ह्याचे मंत्री गिरीश भाऊ महाजन यांनी देखील भेट दिली आहे ग्रामस्थांच्या मदतीने या ठिकाणी मृतदेह काढण्यात आलेले आहे आणि रवाना करण्यात आले आहे या ठिकाणी जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक महेश्वर रेड्डी त्याचबरोबर प्रांताधिकारी भूषण आयरे पोलीस अधीक्षक अशोक पवार तसेच ग्रामस्थांच्या मदतीने या ठिकाणी हा सगळा मृतदेह काढून त्यांची विल्हेवाट लावून झाली आहे आपण बघू शकता व्हिडिओच्या माध्यमातून या ठिकाणी खूप मोठा जमवडा होता आता रात्र झालेली आहे